नमस्कार, मी अश्विनी तुम्हा सर्वांचं स्वागत करते Ashu'z Kitchenमध्ये. आज आपण उकडीचे मोदक बनवणार आहोत. उकड कशी बनवायची, मोदक मऊ आणि लुसलुशीत होण्यासाठी कोणत्या टिप्स आणि ट्रिक्स वापरायच्या, डिटेलमध्ये रेसिपी आज आपण पाहणार आहोत. या पद्धतीने जर तुम्ही मोदक बनवले तर तुमचे मोदक कधीही फसणार नाही. त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. आधी आपण सारण बनवून घेऊया. गॅसवरती मी कढाई ठेवलेली आहे, त्याच्यामध्ये आपण तूप घालून घेऊया. 1 ते 2 चमचे तूप आपण इथे घेणार आहोत. आणि आता यामध्ये एक मोठा बाउल जो आहे तो मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. एक मीडियम साईजचा नारळ फोडून त्याचे छोटे तुकडे करून तो मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. हे ओलं खोबरं जे आहे ते 1 ते 2 मिनटं मंद आचेवरती परतून घ्यायचं आहे. आता यामध्ये आपण गूळ टाकणार आहोत. 1 कप ओलं खोबरं आणि 1 कप गूळ एवढं प्रमाण मी इथं घेतलेलं आहे. आता हेच करून घेऊयात. 2 ते 3 मिनटं आपण हे परतून घेऊयात. गूळ मेल्ट होईपर्यंत आपल्याला हे परतायचं आहे. गूळ छान मेल्ट झालेला आहे. आता आपण याच्यामध्ये 1 चमचा खसखस टाकूया, थोडी वेलची पावडर टाकूया. एकदम व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. वेलची पावडर आणि खसखस पूर्ण सारणमध्ये मिक्स झाली पाहिजे. आणि आता हे गॅस बंद करून साईडला ठेवूयात. सारण आपलं तयार झालं. आता आपण मोदकांची उकड बनवून घेऊया. इथे मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. या कपने मोजून मी 2 कप तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तर आता गॅसवर एक पातेलं ठेवूया, त्याच्यामध्ये पाणी टाकूया. ज्या कपनी किंवा वाटीने तुम्ही तांदळाचं पीठ घ्याल त्याच कप किंवा वाटीने तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. आता इथं 2 कप पाणी आणि 1 कप दूध घ्यायचं आहे आणि चिमूटभर मीठ इथं टाकायचं आहे. एकदम थोडं चवीपुरतं मीठ टाकायचं आहे आणि 1 चमचा तूप टाकायचं आहे. आता ह्याला उकळी येऊन द्यायची आहे. इथे आपण दुधाचा वापर केलेला आहे कारण दुधामुळे मोदक मऊ आणि लुसलुशीत होतात. दुधाला उकळी आलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता या स्टेजला गॅसची फ्लेम एकदम लो करायची आणि त्याच्यामध्ये हे तांदळाचं पीठ टाकायचं आहे. आता हे सगळं मिक्स करूयात. गॅस बंद करायचा आहे आणि हे एकदम एकजीव होईपर्यंत मिक्स करायचं आहे. दूध आणि पीठ एकदम व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे. हे तुम्ही बघू शकता, या पद्धतीने असं हलवून एकदम मस्त असं मिक्स करायचं आहे. हे तांदळाचं पीठ ते पाणी आणि दूध एकदम लगेच शोषून घेतं, त्यामुळे आपल्याला ही प्रोसेस जी आहे ती लवकरात लवकर करायची आहे. आता हे मिक्स झालेलं आहे.
याच्यावर आपण झाकण ठेवूयात आणि ते आतल्या आत वाफलून देऊयात. हे एक 15 ते 20 मिनिटासाठी आपल्याला हे ठेवायचं आहे. आतल्या आत ते चांगलं वाफललं की मग ते मोदकाची पारी एकदम छान होते. 15 ते 20 मिनटं झालेली आहे. हे तुम्ही बघू शकता, 15 मिनिटानंतरही त्याच्यामधून एकदम अशी वाफ येते. आता ही उकड आपण परातीमध्ये काढून घेऊयात. गरम असतानाच ही उकड आपल्याला मळून घ्यायची आहे. ही एकदम जास्त गरम असल्यामुळे ते हाताला भाजू शकतं, म्हणून आहे ना हा इथे मी ग्लास घेतलेला आहे. तर या ग्लासनी आपण ही उकड एकजीव करणार आहोत. जसं आपण पीठ मळतो तसंच मळायचं आहे, फक्त हे जास्त गरम असल्यामुळं इथे आपण ग्लासचा वापर घेतो. हे असं चमचाने एकत्र करायचे आणि पुन्हा त्याला ग्लासने असं एकजीव करत राहायचं आहे. हे तुम्ही बघू शकता, या पद्धतीनं आपल्याला ही उकड जी आहे ती अशी एकजीव करून त्याचं गोळा तयार करायचा आहे पीठ मळून. याचा गरमपणा थोडासा कमी झालेला आहे. आता या पिठाला थोडंसं हात लावू शकतो. हे तुम्ही बघू शकता या पद्धतीने. आता हे पीठ आपण हाताने मळूयात. आपण भाकरीचं पीठ ज्या पद्धतीने मळतो त्याच पद्धतीने आपल्याला हे पीठ असं मळायचं आहे. ही उकड पीठ जितके जास्त तुम्ही एकदम व्यवस्थित असे मळून घ्याल तितका मोदक तुमचा मऊ आणि लुसलुशीत होतो. जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि आवडल्यास लाईक करायला विसरू नका. आता हातावरती थोडंसं तेल किंवा तूप घ्यायचं आहे आणि पुन्हा पीठ थोडंसं मळून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता, या पद्धतीने असा गोळा तयार करायचा आहे. हे पीठ मळण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिटं लागलेली आहेत. आता पुन्हा थोडंसं तेल लावूया आणि मर्दून घेऊया. हे पीठ एकदम व्यवस्थित मळून झालेलं आहे. आता आपण याचे मोदक बनवूयात. एका परातीमध्ये मळलेलं पीठ, बनवलेलं सारण आणि एका वाटीमध्ये थोडंसं तेल घेतलेलं आहे मोदक बनवण्यासाठी. इथे मी मोदकाचा साचा घेतलेला आहे, त्याला असं तेल लावून घ्यायचं आहे चारी बाजूने.
मोदकाच्या साच्याला तेल लावलं म्हणजे मोदक चिकटत नाही. आता पिठाचा गोळा घ्यायचा आहे. एकदम छोटासा लिंबा एवढा पिठाचा गोळा बनवायचा आहे. तो या साच्यामध्ये असा टाकून घ्यायचा आहे. त्याला बाजूची जी पिन आहे ती पण आपण लावून घ्यायची आहे.
म्हणजे आपण जेव्हा प्रेस करतो तेव्हा ते मोदक पीठ बाहेर येणार नाही. या पद्धतीने आपण असा चारी बाजूने मोदकाचं पीठ साच्यासोबत दाबून घ्यायचं आहे. आता आपण याच्यामध्ये सारण भरणार आहोत. एका चमच्याने थोडं थोडं सारण याच्यामध्ये भरून घ्यायचं आहे. हे असं तुम्ही बोटाने असं बाजूला करू शकता, जेणेकरून सारण असं व्यवस्थित भरता येईल. या पद्धतीने हे असं बोटाने हलक्या हाताने प्रेस करायचं, जास्त नाही प्रेस करायचं आणि असं दाबून घ्यायचं आहे. हे तुम्ही बघू शकता, या पद्धतीने दाबायचं आहे जेणेकरून सारण बाहेर येणार नाही. आता आपण मोदक डिमोल्ड करून घेऊयात. त्याची पिन काढूया. हे बघा, इझिली मोदक निघालाय. एकदम मस्त असा मोदक तयार झालेला आहे. आता तो साईडला ठेवूया आणि सेम याच पद्धतीने बाकीचे मोदक तयार करूयात. जेव्हा आपण मोदकाचं पीठ साच्यामध्ये प्रेस करत असतो तेव्हा आपल्याला लक्षात येतं ही जी मोदकाची पारी आहे ती पातळ होती की जाड होती. जर तुम्हाला पातळ हवी असेल तर तुम्ही पातळ करू शकता, जाड हवी असेल तर जाड करू शकता. हे आपण प्रेस जेव्हा करतो तेव्हा आपल्याला समजून जातं की हे जाड होते की पातळ होते, मग त्या पद्धतीनं आपण बनवू शकतो. हे तुम्ही बघू शकता, आता दुसरा मोदकसुद्धा तयार झालेला आहे. या पद्धतीने तुम्ही मोदक बनवले तर तुमचे मोदक कधीही फसणार नाहीत. किती व्यवस्थित असा मोदक निघालेला आहे, मस्त मोदक तयार झालेला आहे. बाकीचे मोदक आपण तयार करून घेतलेले आहेत. आता याला वाफ द्यायची आहे. इथे एक मी चाळणी घेतलेली आहे, याला तेल लावून घ्यायचं आहे आणि एक एक मोदक याच्यामध्ये ठेवायचा आहे. मोदक चाळणीमध्ये ठेवताना थोडंसं अंतर ठेवून मोदक ठेवायचे आहेत. मोदक चाळणीमध्ये ठेवून झालेले आहेत. हे राहिलेले मोदक आपण पुन्हा नंतर स्टीम करूयात. इकडे कुकरमध्ये मी पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. पाणी चांगलं गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही चाळण ठेवूयात आणि त्याच्यावर झाकण ठेवूयात. याला एक 20 मिनटं वाफ देऊन घेऊयात. 20 मिनटं झालेली आहेत. मस्त असे मोदक तयार झालेले आहेत.
वाफ दिल्यानंतर साईजने एकदम डबल मोदक झालेले आहेत. मस्त असा वास पण सुटलेला आहे. छान मोदक झालेत. आता आपण हे एक सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. एकदम मस्त असे मोदक निघत आहेत. एकदम इझिली तुम्ही उचलून प्लेटमध्ये ठेवू शकताय. खाली अजिबात चिकटत नाही आहेत.
सगळे मोदक आपण या प्लेटमध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता याच्यावरती केसर आणि दूध थोडं थोडं असं सोडायचं आहे.
याच्यामुळे दिसायलाही मस्त दिसतात आणि चवीला तर एकदम भन्नाट लागतात.
तुम्ही हवं असल्यास तूप पण घालू शकता. साजूक तुपासोबत सुद्धा हे मोदक खूप छान लागतात.
बऱ्याचदा असं होतं की तुम्ही मोदक बनवून ठेवता आणि तास 2 तासाने ते मोदक असे थोडेसे ड्राय वाटतात. तर ते ड्राय वाटू नये म्हणून जेव्हा आपण तुम्हाला मोदक खायचे आहेत किंवा तुम्ही कधी ऑर्डर घेतली आहे तर ती ऑर्डर द्यायच्या आधी 2 मिनटं त्याला वाफलवून घ्या. एकदम मस्त ताज्या मोदकासारखे मोदक लागतात. व्हिडिओमध्ये मी सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स शेअर केलेले आहेत. त्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स फॉलो करा आणि मग मोदक बनवा. तुमचे मोदक मस्त होतील. आणि व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करा, तुमच्या फ्रेंडसोबत शेअर करा आणि अजूनही चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you. Happy cooking.